प्रविण भोई यांचा खास रिपोर्ट झुंजार क्रांती न्यूज. चिमठाणे रस्त्याचे वाजले तीन तेरा या आशयाची न्यूज प्रकाशित केली होती. त्या वृताची दखल घेण्यात आली व कामाला सुरुवात करण्यात आली. शिंदखेडा चिमठाणे गावातील साक्रीकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्याचे वाजले दोन वर्षात तीन तेरा बांधकाम विभागाचे मात्र दुर्लक्ष. रस्त्याच्या झीगमुळे दुरवस्था, नागरिकांना श्वसनाचे आजार होण्याची शक्यता. चिमठाणे ते पिंपरी पर्यंतचा रस्त्यावर गावाकऱ्यांची डांबरीकरणाची मागणी. चिमठाणे गावालागत व चिमठाण्याकडून ते साक्रीकडे जाणारा रस्ता प्रमुख रस्ता असून हा रस्ता बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतो तरी दिवसेंदिवस या रस्त्याने वापर मोठ्या प्रमाणावर वाढत असून मात्र रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे चिमठाणे ते पिंपरी पर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. रस्त्यावर टाकलेली खडी सिमेंटने बनवलेल्या रस्त्याला खड्डे पडले व त्यातून निघणारी झीग लोकांसाठी त्रासदायक ठरत आहे. या रस्त्याची खूपच मोठ्या प्रमाणात वाईट अवस्था झाली असून गेल्या दोन वर्षे मध्ये रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत व वाहन जाताना सर्वी सर्वीकडे धूळ उडत आहे. रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. तसेच या रस्त्यावरचे सिमेंट देखील पूर्णपणे निघून गेलेले दिसते. प्रवाशांना यामुळे श्वसनाचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सदर रस्त्याच्या कामाची क्वालिटीची चौकशी करून सदर ठेकेदाराने याकडे गंभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून होताना दिसत आहे. चिमठाणे ते पिंपरी दरम्यान रस्त्यावर डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी होत आहे. चिमठाणे गावातील नागरिकांनी या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली असून गेल्या दोन वर्षात रस्त्याच्या तीन तेरा वाजलेले आपल्याला दिसत आहे. सदर ठेकेदाराने याकडे गांभीर्याने घेतले नाही तर चिमठाणे गावातील नागरिक रस्त्यावर उतरतील असे गावकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. सदर ठेकेदाराने दोन आठवड्यात कामाला सुरुवात केली नाही तर जन आंदोलन छेडण्यात येईल अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील उर्फ सोनू फौजी यांनी केली असून येत्या दोन आठवड्यात जर रस्त्याचे काम झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सदर ठिकाणी बादलसिंग गिरासे, कोमलसिंग गिरासे, बाळा मराठे, ईश्वर वाडिले, आबा अहिरे, भैया मराठे, अरुण गवते नागरिक उपस्थित होते.